नको बारामती नको भानामती असे फलक लावून पिंपरी चिंचवडचे आमदार महेश लांडगे यांनी अजित पवारांना कडाडून विरोध केला होता. पण आता ती खतखत पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं उफाळून आलेली आहे. प्रचारादरम्यान अजित पवार यांनी महेश लांडगे यांना पिंपरी चिंचवड मधला भ्रष्टाचाराचा आका असं म्हटलं होतं. यानंतर पिंपरी गावात आमदार लांडगे यांनी जाहीर सभा घेत पवार यांना एकेरी भाषेत प्रत्युत्तर दिलं. पुढे हा वाद इतका टोकाला गेला की मुख्यमंत्र्यांना या राजकीय वाद आवरण्यासाठी सार्वजनिक व्यासपीठावरून मध्ये पडावं लागलं. एकमेकांचा कार्यक्रम करण्याइतपत टोकाला गेलेल्या या वादामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबतच पुणे जिल्ह्याचंही राजकीय वातावरण कसं फिरू शकतं पाहूयात या व्हिडिओमधून. पिंपरी चिंचवड शहरावर अजित पवार यांचं पंचवीस वर्षाचं वर्चस्व दोन हजार सतरा मध्ये कैलासवासी आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे यांच्यामुळे संपुष्टात आलं. जगताप यांचं निधन झाल्यानंतर कारभारीपद महेश लांडगे यांच्याकडे आलं. तेव्हापासून लांडगे आणि अजित पवार यांच्यातील संघर्षात वाढत झाली. लांडगे यांना मीच स्थायी समितीचं अध्यक्ष केल्याचं पवारांकडून सांगितलं जात आहे. महायुतीत असताना सुद्धा हा वाद उघडपणे समोर येतोय आणि याचे पडसाद थेट पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीवर उमटताना दिसतायत. महेश लांडगे भोसरी मतदारसंघात एक प्रभावी नेता, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा आक्रमक चेहरा म्हणून प्रसिद्ध. तर दुसरीकडे अजित पवार पुणे जिल्ह्याचं निर्विवाद राजकीय केंद्रबिंदू, सत्तेतलं पॉवर सेंटर. महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप एकत्र असले तरीही पिंपरी चिंचवडमध्ये मात्र दोघांमधील राजकीय समीकरण नेहमीच तणावपूर्वक राहिलंय. महानगरपालिका निवडणूक जवळ येत असताना नगरसेवक निवड किंवा स्थानिक नेतृत्व किंवा विकास कामांचं श्रेय आणि संघटनात्मक हस्तक्षेप या सगळ्याच मुद्द्यांवरून अजित पवार आणि महेश लांडगे यांच्यामध्ये मतभेद उफाळले. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणूक अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची बनलेली आहे. प्रचारादरम्यान आपल्या भाषणात ते म्हणाले होते की भाजपच्या स्थानिक नेत्यांना सत्तेची मस्ती आली आहे. काही लोकांची मालमत्ता कशी वाढली, त्यांनी काय चमत्कार केला आणि ते कोट्याधीश झालेत. इथं लुटारूंची टोळी निर्माण झाली असून दिवसा ढवळ्या दरोडे टाकले जात आहेत. मी जर ठरवलं तर कोणाचा कार्यक्रमच करतो असा इशारा सुद्धा पवारांनी यावेळी दिला होता. तेव्हा लांडगे यांनी सुद्धा अजित पवार यांचा एकेरी उल्लेख करत तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातल्यात का, जन्मताच लंगोट घालणारे आम्ही आहोत अशी धारदार प्रतिक्रिया सुद्धा दिली होती. आता या संघर्षानं महायुतीतला ऑल is वेलचा दावा मात्र कमकुवत केलाय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही राज्यातील सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक आहे. इथं सत्ता म्हणजे केवळ राजकीय प्रतिष्ठा नाही, तर आर्थिक आणि प्रशासकीय नियंत्रण सुद्धा आहे. भाजपला इथं आपला बालेकिल्ला टिकवायचा आहे, तर अजित पवार गटाला पुणे जिल्ह्यातलं वर्चस्व पुन्हा सिद्ध करायचं आहे. याच सत्ता संघर्षातून हा वाद अधिक तीव्र होताना आपल्याला दिसतोय. या वादात मुख्यमंत्री फडणवीस यांनी एंट्री केली आहे. अजित पवारांना टोला लगावत त्यांना सांगायला कामं नाही, त्यामुळे त्यांना आरोप प्रत्यारोपामध्ये ही निवडणूक गुंतवून ठेवायची आहे. पण महेश दादा, तुम्ही टीका करू नका, फक्त आपण केलेल्या कामांची आठवण लोकांना करून द्या, अशी पाठराखण फडणवीस यांनी आपल्या आमदाराची केली आहे. हा वाद आता केवळ पिंपरीपुरता मर्यादित नाही. पुणे शहर, बारामती, मावळ, खेड, आळंदी या सगळ्या भागातल्या महायुतीच्या अंतर्गत समीकरणांवर त्याचा परिणाम सुद्धा होऊ शकतो. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण होतोय की नेमकं ऐकायचं कुणाचं, हा प्रश्नच आज महायुतीसाठी मोठं आव्हान ठरत आहे. जर हा तणाव असाच कायम राहिला तर पुणे पिंपरी चिंचवड भागातलं पुढचं काही वर्ष चालणारं राजकारण, काही वर्षांनी होणाऱ्या निवडणुका आणि त्यामध्ये बंडखोरी आणि आडव्या आघाड्यांचं राजकारण सुद्धा पाहायला मिळू शकतं. याचा थेट फायदा जो आहे तो विरोधकांना होणार की युती. जर हा तणाव असाच कायम राहिला तर पुणे पिंपरी चिंचवड भागातलं पुढचं काही वर्ष चालणारं राजकारण, काही वर्षांनी होणाऱ्या निवडणुका, यामध्ये होणारी बंडखोरी आणि आडव्या आघाड्यांचं राजकारण इथं बघायला मिळू शकतं. याचा थेट फायदा विरोधकांना होणार की महायुती शेवटच्या क्षणी सगळं काही सांभाळून घेईल, हा खरा सवाल आहे. एकीकडे सत्तेतला मजबूतीचा दावा आणि दुसरीकडे अंतर्गत संघर्षाचं स्पष्ट संकेत. अजित पवार विरुद्ध महेश लांडगे हा वाद पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीचा गेम चेंजर ठरणार का, याचं उत्तर मिळेल निवडणुकीच्या रणधुमाळीतच. तोपर्यंत अशाच विश्लेषणात्मक घडामोडींसाठी NavaRashtraच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.